जोपर्यंत हा आत्म्याचा आपल्याला सारासार विचार आणि ज्ञान होत नाही तोपर्यंत मात्र स्त्रियास पाहिजे पुरुष आणि पुरुषाचे पाहिजे स्त्रीवेश, ऐसा आवडीचा संतोष परस्परे. साधू संतांना स्त्री पुरुषाची विषयाशक्ती का बरं राहिलेली नसते, तर समर्थांनी त्या इथं आपल्याला त्याचं उत्तर दिलेलं आहे की त्यांना आत्म्याचं ज्ञान झालेलं असतं आणि त्यांना मुळाचं ज्ञान झालेलं असतं, अधिष्ठानाचं ज्ञान झालेलं असतं आणि म्हणून त्यांना बाहेरच्या उपाधीचं आकर्षण नसतं त्यांना. आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांना उपाधीचं आकर्षण नसल्यामुळे त्या ठिकाणी ते या विषयासक्तीमध्ये अडकत नाही. पण आपण त्या ठिकाणी अज्ञान असल्यामुळे आपण त्या ठिकाणी विषयासक्तीमध्ये अडकल्या जातो. ही विषयासक्ती कुठपर्यंत राहते तर त्या मुलाचं अधिष्ठानाचं ज्ञान होत नाही तोपर्यंत काय काय राहतं, तर हा आत्मा जीवात्मा आपल्या अंतःकरणाच्या वासना रूपाने स्त्रीला पुरुष आवडत असतो आणि पुरुषाला स्त्री त्या ठिकाणी आवडत असते. ऐसा आवडीचा संतोष परस्परे, ह्या दोघांचा आवडीचा संतोष परस्पराने असतो आणि म्हणून ते दोघं जण एकत्र त्या ठिकाणी येऊन कुटुंब व्यवस्था त्या ठिकाणी चालवत असतात. स्थूळाचे मूळ ते लिंग, लिंगामध्ये हे प्रसंग ये प्रकारे जग प्रत्यक्ष करे. पुरुषाच्या जीव स्त्रियांची जीवी ऐशी होती उठाठेवी, परी या सूक्ष्माची गोवी समजली पाहिजे. तर त्या ठिकाणी शरीर भेदाने आणि वासनेने आकर्षणता आहे, आत्म्याने आकर्षणता नाही. जेव्हा त्या ठिकाणी आत्मा कळाला तेव्हा हे सगळं एकच आहे. म्हणून साधू संत सारासार विचार करून त्यांना आध्यात्मिक ज्ञान झालेलं असतं, जीव ब्रह्म आत्म्याचं त्यांना काय झालेलं असतं, ज्ञान झालेलं असतं. आणि म्हणून त्यांना म्हणून त्यांना उपाधीचं आकर्षण वाटत नाही. म्हणून सुंदर स्त्री असली काय आणि ओबडधोबड माणूस असला काय आणि त्या ठिकाणी एखादं त्या ठिकाणी असणार जनावर असलं काय, पशु असले काय, पक्षी असले काय, साधू त्याकडे पाहत असताना अधिष्ठान दृष्टीनं पाहतो, आत्मदृष्टीनं पाहतो, उपाधी दृष्टीनं बघत नाही. आणि म्हणून साधूला साधू विषयामध्ये अडकत नाही, संत विषयामध्ये अडकत नाही. म्हणून साधू संत त्या ठिकाणी विषयासक्तीनं त्या ठिकाणी भुलून जात नाहीत, ते कुठं अडकत नाही, कारण त्यांना अधिष्ठानाचं ज्ञान झालेलं असतं. आणि अधिष्ठानाचं ज्ञान नाही झालं, वरचं वरचं जर आपण साधुत्वाचं सोंग घेतलं तर तो मनुष्य विषयासक्तीमध्ये अडकला जातो, कारण अंतःकरणामधून आसक्ती संपलेली नसते. काही थोड्या वैराग्याने आपण त्या ठिकाणी तिकडं गेलेला असतो, पण काही दिवसांनी वैराग्य ढासळलं की त्याची आसक्ती निर्माण होते आणि तो पुन्हा स्त्रीला भुलून जातो आणि नसलेले त्या ठिकाणी निषिद्ध पद्धतीनं काय करतो, तो आचरण करतो.
पण जो खरा ज्ञानी तो का बोलत नाही? तर समर्थ सांगतात त्या ठिकाणी त्याला आज्ञाचं काय होत असतं? ज्ञान होत असतं. बायकोनी बायकोस भोगिले ऐसे नाही की घडले, बायकोस अंतरी लागले ध्यान पुरुषाचे. तर त्या ठिकाणी असं होत नाही. लग्न होतं समर्थ म्हणतात, परंतु लग्न एका स्त्री आणि पुरुषामध्ये त्या ठिकाणी होत असतं. दोन स्त्रियांचं लग्न होत, दोन पुरुषांचं लग्न होत नाही. तर त्या ठिकाणी स्त्री आणि पुरुषांचं का बरं लग्न होतं? तर त्यांना वासना म्हणजे एकामेकांच्या शरीराची काय असते? आकर्षणता त्या ठिकाणी असते, आकर्षणता असते. बायकोस अंतरी लागले ध्यान पुरुषाचे, त्या मुलीला ध्यान नवऱ्याचं लागलेलं असतं आणि नवरदेवाला ध्यान नवरीचं लागलेलं असतं. स्त्री स पुरुष पुरुषास वधू ऐसा आहे हा संबंध, या कारणे सूक्ष्म संवाद सूक्ष्मीच आहे. याकरता सूक्ष्म संवाद समर्थ म्हणतात मी सांगायला लागलेलो आहे. हा जो वेद आहे ना, तो वेद त्या ठिकाणी आपल्या वासनेचा आहे, आपल्या संस्काराचा आहे, आपल्या वासनेचा आहे त्या ठिकाणी. आणि आपल्या देह संबंधातील आकर्षणाचा तो काय आहे? योग आहे. स्त्री पुरुषास वधू, स्त्री पुरुष पुरुषास वधू, त्या ठिकाणी वधू आणि वरांचं जे काही त्या ठिकाणी विवाह असतो, लग्न सोहळा असतो, एकत्रित येणं त्या ठिकाणी असतं, हे त्या ठिकाणी काय असतं? तर ती जीवाची वासना, ती जीवाची आकर्षणता त्या ठिकाणी असते. आणि ती कुठपर्यंत असते हो? तर ती कुठपर्यंत पण असते, कुठपर्यंत असते? जन्मोजन्मी असते ती, असं काही नाही. आणि ती संपत नाही का? नाही, संपत नाही ती. हो, जन्म घेणे लागे वासनेचे संगे, का बरं संपत नाही? संपतच नाही. ती ब्रह्मदेवानी घालून दिलेली घटका आहे आणि ती जर संपली तर जगाची राठी चलन कशी? कुटुंब संस्था रचना राहील कशी? आणि मग त्या ठिकाणी अशा पद्धतीनं कुटुंब रचनेसाठी याच्यासाठी ती घालून दिलेली घटका आहे आणि ती त्या ठिकाणी अज्ञान आणि जीव जीव त्या ठिकाणी ते सगळं करीत असतो. ती संपत्ती कधी बरं? तर समर्थ सांगतात संपत्ती पण ज्ञान झाल्याच्या. ज्ञानी पुरुषाला मग मात्र संसार राहत नाही. ज्ञानी पुरुषाचा संसार संपला जातो. म्हणजे ज्ञानी पुरुष कोण असतात? साधू संत ते ज्ञानी पुरुष असतात. ते साधू संत असणारे त्या ठिकाणी समर्थ, समर्थांची आकर्षणता संपलेली केलेली होते. कोण नवरी कोण नवरदेव काही त्या ठिकाणी हे नाही. म्हणून शुभमंगल म्हणून पळाले. का बरं पळाले त्या ठिकाणी? कारण त्यांना नवरी आणि नवरदेव ही त्यांना भावनाच नाही, ही त्यांना वासनाच नाही. मुळातच ते ज्ञानी आहेत, त्यांची एकच भावना आहे, सगळा आत्मा अंतरात्मा, सगळा परमात्माच ही त्यांची भावना आहे, सगळ्यामध्ये परमात्मा आहे. आणि म्हणून शरीर वेगळं आहे पण शरीरातला आत्मा मात्र एक आहे, शरीरातलं ज्ञान मात्र एक आहे, शरीरातली संवेदना मात्र एक आहे, शरीरातली चेतना मात्र एक आहे. पुरुषाला जी चेतना होते ती स्त्रीला काय होत असते? चेतना होते. पुरुषाला भूक लागते, स्त्रीला पण काय लागते? भूक लागते. ज्याला झोपायची गरज आहे तिलाही त्या ठिकाणी काय आहे? झोपण्याची गरज आहे. दोघांनाही सुखाची काय आहे? गरज आहे त्या ठिकाणी. दोघांनाही एकामेकाची गरज आहे. आणि स्त्रीला पुरुषाची गरज आहे, पुरुषाला स्त्रीची गरज आहे आणि दोघांना लेकराची गरज आहे. अशा पद्धतीनं असणारं त्या ठिकाणी आहे ना, ते म्हणजेच काय आहे तर ती सगळी वासना, ती सगळी माया आणि ती सगळी त्या ठिकाणी जीवाचा खेळ आहे. पण जेव्हा हा अंतरात्मा, आणि हे कोण करतं तर जीवात्मा. हे कोण करतं? हे जीवात्मा. जीवात्मा जीवेच्या रूपाने रसस्वादन करतो, जीवात्मा नाकाच्या रूपाने सुगंध घेतो आणि जीवात्मा शिश्नाच्या रूपाने त्या ठिकाणी रतिसुख घेत असतो आणि गुदाच्या रूपाने मलमूत्र विसर्जन करत असतो. हे सगळं कोण करतं? जीवात्मा. <laughs> आहे का नाही? अत्यंत त्या ठिकाणी सूक्ष्म विचार आहे बरं का ह्यो. हो, वेदांतातला उपनिषदातला विचार आहे, पण समर्थाने आपल्याला दासबोधामध्ये दिला. जेवढा कळतो तेवढा आपण घेऊ, थोडा थोडा कळन कधी कधी. बन गई चांदी और बनांगे चांदी, है का नाही? आजच सगळं कळायला पाहिजे असं काही नाही, आणि ते एका पारायणात थोडंच कळणार आहे. होता होता कळता कळता कळलं आपल्याला. काही सूक्ष्म त्या ठिकाणी विचार असतात, कळता कळताच कळू लागे. वा हा वा वा, विवर्ता विवर्ता विवर्तू लागे, कळता कळता कळू लागे. वा छान, आता कळतानीच कळते. म्हणून पिंडावरून ब्रह्मांड पावे, प्रचितीने प्रचिती घ्यावे. इथं दिलंय बघा खाली लगेच. म्हणून त्या ठिकाणी अशा पद्धतीनं पहिल्यांदा पिंडाचं ज्ञान घ्या आणि पिंडावरून मग काय होईल आपल्याला ब्रह्मांडाचं ज्ञान होईल. आणि प्रचितीने प्रचितीच घ्यावी, म्हणून प्रचितीनं माणसाला प्रचिती म्हणजे ज्ञानाने ज्ञान माणसाला होत असतं. उमजेना तरी उमजावे विरो, उमजत नाही माणसाला. आपला विषय झाला तीच ओवी आली बघा. हा, सुरुवातीला कसं उमजन, उमजन उमजत नाही, पण उमजना तरी उमजावे, उमजत नसलं तरी उमजत राहावे. नाही कळालं नका का कळाना पण येऊन बसायचं, नका का कळाना पण दासबोध ग्रंथ वाचित राहायचं. वाचल्याने हळूहळू कळत राहील, आहे का नाही? ऐकल्याने हळूहळू समजत राहील त्या ठिकाणी. एकदम समजणार नाही पण कृपा होता होता समजत. मला ज्ञानेश्वरी समजण्याकरता अत्यंत अवघड आहे. विजय भाटकर ज्यांनी कॅम्प्युटरचा शोध लावला ते विजय भाटकर विचारसागर शिकायला आले साखरे महाराजाकडे साधक आश्रमामध्ये. शिकायला आल्यानंतर आता मोठा माणूस शिकायला आला. साखरे महाराज काही लहान नव्हते. साखरे महाराज अत्यंत विद्वान व्यक्ती, किसन महाराज साखरे खूप विद्वान. आणि मग त्यांच्याकडे शिकायला येणारे काही लहान होते का? विजय भटकर होते, पुण्याचे अत्यंत विज्ञानाचे संशोधक लोक त्या साधक मा आश्रमामध्ये आमच्या नवीन आम्ही गेलो होतो त्या टायमाला ते पुण्यावरून यायचे तिथं विचारसागरच्या पाठाला. मग जेव्हा साखरे महाराज हे सांगायचे विचारसागर, तेव्हा तो त्यांच्या डोक्याहून जायचा. त्या ज्यांनी शोध लावलेले आहेत, जे अत्यंत हुशार ज्ञानी म्हणून त्यांच्या डोक्याहून ते जायचे. आणि मग ते विजय भटकर सुरुवातीला बोलले नाही, पण एक तरंग झाला, पूर्ण एक तरंग झाला, महिना उलटून गेला, पण विजय भटकरांना काहीच कळालं नाही. ते नुसतं म्हणायचे साखरे महाराज म्हणायचे, समजलं का मग चला पुढं. ते म्हणायचे हो चला. असं महिना झाल्यात मोठे माणसं मोठेच असतात. ते म्हटले आता जर मी अज्ञान नाही व्यक्त केलं तर मला हे ग्रंथ काहीच कळणार नाही. आणि म्हणून एक ज-, एक दिवस लीनतेने ते म्हटले, अं, महाराज म्हणले तुम्ही जे सांगतात ना, तर मला त्या ठिकाणी, अं, मी एवढा सूक्ष्म बुद्धीचा आहे, मी या कॅम्प्युटरचा शोध लावला, मी त्या ठिकाणी माझं पाठांतर होतं, मी खूप सूक्ष्म बुद्धीचा आहे, पण मला विचारसागराचं काही कळणार नाही, मला हे काही प्रक्रिया काही लक्षात येईना. मग साखरे महाराज म्हणले तुम्ही कसं म्हणले कळत, चला पुढे. ते म्हणले मग मला अज्ञान प्रकट करू नका म्हणले, त्याच्यामुळे मी कळतं म्हटलं. मग साखरे महाराजांनी सांगितलं, म्हणले असं आहे ते अध्यात्माचे ग्रंथ ज्ञानेश्वरी असो, ताता असो, तुमचा दासबोध असो, त्या ठिकाणी सूक्ष्म बुद्धीला कळणार नाही ते, परंतु ते कृपा झाल्यानंतरच कळतात. काय होतं ते देवाची कृपा झाली की मग मात्र ते कळतात. अं, विचारसागरामध्येच सांगितलेलं आहे सुरुवातीला, बुद्धी जाणे आणि न जाणे ही त्यास तो अपार परमात्मा शुद्ध असे. म्हणजे त्याला म्हणले, अं, साखरे महाराजांनी सांगितलं, म्हणजे आमची असे काही पोरं येतं अं, या विचारसागराला. एका पोराला उठवलं, म्हटले का रे तुझी शाळा किती झालेली? ते म्हणला नाही बाबा मी शाळातच गेलो नाही. बघा म्हणले हे विचारसागर सांगतो म्हणले, सांग म्हणले विचारसागर. लगेच तो खडखड विचारसागराच्या प्रक्रिया सांगू लागला. विजय भटकर म्हणजे कसं काय ते, ते म्हणजे ते तसंच येते, कारण ते त्याच्यावर माऊलीची कृपा झाली आणि म्हणून त्याला विचारसागर पंचदशी काय झाली त्याला कळायला लागली. त्याला बी अगोदर कळत नव्हती. आणि ज्ञानेश्वरी चांगले चांगले लोक वाचतात, पण ते म्हणतात ज्ञानेश्वरी संस्कृतमधून एक जाऊ द्या तिकडे, आपल्याला वाचायचीच नाही. ज्ञानेश्वरी मराठीमध्ये संस्कृतमध्ये का वाटते कळत नाही म्हणून ती वाटते. पण आळंदीला अशी काही माणसं आहेत की ते अज्ञानी येतं, त्याला त्या ठिकाणी असणारं काही वाचन नाही काय नाही. ते अजान वृक्षाच्या झाडाखाली श्रद्धेने बसलेले असतात आणि नुसते ओव्यावरून बोटं फिरतात, तर त्याला वाचता बी येते आणि त्याला कळते बी ती ज्ञानेश्वरी, डायरेक्ट त्यांना कळून जाते ती ज्ञानेश्वरी. त्याचं कारण काय आहे तर भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी आणि कृपा करी हरी तयावरी. स्वतः भगवंतांनी सांगितलं भाव धरून जर त्या ठिकाणी धार्मिक ग्रंथ आहे तर जेवढे जेवढे तेवढे भाव धरून वाचले की ते कळता कळता कळे आणि उमजता उमजता उमजणे अशा पद्धतीनं असणार ते होत असतं. म्हणून सूक्ष्म बुद्धी, त्याला नुसती सूक्ष्म बुद्धी नाही जाणत, बुद्धी जाणे आणि न जाणे. बुद्धी जाणे पण कोणती जाणे, जर देवाची कृपा पवित्र बुद्धी जाणे आणि न जाणे कोणती, जी निस्ती सूक्ष्म बुद्धी आहे पण पवित्र नाही, ती बुद्धी न जाणे. विजय भटकरांना सांगितलं तुम्हाला आणखीन आता थोडी बुद्धी पवित्र करावं लागेल. त्याच्यानंतर मग ते विजय भटकरांना सहा महिन्यांनी वर्षांनी विचारसागर कळायला लागला. नंतर त्यांनी हे स्वतः विजय भटकरांनी त्यांच्या प्रवचनात सांगितलं. म्हणजे अशा पद्धतीनं समर्थ सांगतात हे आपल्याला साधनेने कळून उपासनेने त्या ठिकाणी आपल्याला काय होईल, दासबोध त्या ठिकाणी आपल्याला कळून जाईल. अशा पद्धतीनं आपल्याला हा जीवात्म्याचा आत्म्याचा समास त्या ठिकाणी इथं सांगितलेला आहे. म्हणून आत्माच सगळ्यांच्या रूपाने ते काय करत असतो, कळून घेतो. आत्मा एकदा कळाला आपल्याला की साधू संतांना आत्मा कळाल्यामुळे साधू संतांची आसक्ती जाते आणि म्हणून ते विषयामध्येच असतात, पण विषय त्यांना बाधत नाही. पावणाराला पाणी तळाला नेतं, आहे का नाही? हा <laughs> जमलं जमलं आता आता जमलं, वा, आहे का नाही? पावणाराच्या पाणी लाता खातं, आता बरोबर आहे ना? पावणाराच्या पाणी काय खातं? लाता. आणि नाही पावणाराला पाणी कुठं नेतं? बुडाला नेतं. तसं ज्याला आत्मज्ञान झालं विषय त्याच्या लाता खातात, विषय तिथं त्याला शरणांगत जातात. विषय म्हणजे ज्या विषयाने चांगले विश्वामित्रासारख्याला नाडी गेलंय, सात हजार वर्षे तपश्चर्या केली त्यांनी, निस्ती पण तपश्चर्या, पण आत्मज्ञान झालेलं नव्हतं. आणि तपश्चर्या केली आणि इंद्राने तपश्चर्या भंगायचा विचार केला, अप्सरा पाठवली तेव्हा तपश्चर्याचा भंग झाला. आणि ज्या विषयाने आ, त्या ठिकाणी अशा पद्धतीनं ब्रह्मदेवालाही त्यांनी खाली पाहायला लावलं, पराशर ऋषीला देखील त्यांनी त्या ठिकाणी पाय घसरला त्यांचा, आणि इंद्राला पण भग पडली, आणि चंद्र बी काय झाला, काळा झाला त्या ठिकाणी. कधी कधी परशुरामालाही क्रोधाने त्या ठिकाणी नाडवलं महाराज. आणि पण तेच काम आणि क्रोध आणि लोभ संतांच्या ठिकाणी मात्र दास होतात आणि संतांची ते काय करतात, शरणागती करतात. का बरं शरणागती केलेली? कारण त्यांना काय झालेलं आहे, आत्मज्ञान झालेलं आहे. म्हणून म्हणून त्यांच्या ठिकाणी स्त्री पुरुषाचा भेद नाही, म्हणून त्यांच्या ठिकाणी सोने रुपयाचा भेद नाही. आणि म्हणूनच तुकोबाराय म्हणले सोने रुपये आम्हा म्हणजे आम्हाला आणि मूर्तिका समान तुम्हाला. तसं नाही ते सोने रुपये आम्हा म्हणजे तुकोबाराय म्हणले सोने रुपये आम्हा मूर्तिका समान माणिक पाषाण. पण आम्ही कीर्तनकार सांगत असताना त्याचा थोडा पदच्छेद करतोय, सोने रुपये आम्हा आणि मूर्तिके समान तुम्हा. विठाल विठाल. <laughs> अशा पद्धतीनं आत्म्याचं निरूपण या ठिकाणी सुंदर प्रकारचं केलेलं आहे. आपल्याला आता थोडंफार लक्षात आलेलं आहे. आपण पुढे चलू आता त्या ठिकाणी.
दशक सोळावा, समास आठवा, आत्माराम निरूपण नाम. श्रीराम समर्थ श्रीराम. नमो गणपती मंगळमूर्ती, जयाचेनी मती स्फूर्ती, लोकभरती स्तवन करीती आत्मयाचे श्रीराम. नमो वैखरी वागेश्वरी, अभ्यंतरी प्रकाश करी, नाना बरोवरी विवरी नाना विद्या श्रीराम. सकळ जनामध्ये नाम राम नाम उत्तमोत्तम, श्रम जाऊनी विश्राम चंद्रमौळी पावन श्रीराम. मनाचा महिमा थोर, रूप कैसे उत्तरोत्तर, परात्पर परमेश्वर त्रैलोक्य धरता श्रीराम. आत्माराम चौकडे लोक वावरे जिकडे तिकडे, जे पडे मृत्यूकडे आत्म्याविन श्रीराम. जीवात्मा शिवात्मा परमात्मा, जगदात्मा विश्वात्मा भूतात्मा, आत्मा अंतरात्मा सूक्ष्मात्मा, सकळ मार्ग चालती बोलती, अवतार पंगतीची गती, आत्म्याकरता होत जाती ब्रह्मादिक श्रीराम. नाद रूप ज्योती रूप, साक्षी रूप सत्ता रूप, चैतन्य रूप सस्वरूप, द्रष्टा रूप जाणिजे श्रीराम. नरोत्तमु वीरोत्तमु पुरुषोत्तमु रघुत्तमु, सर्वोत्तमु उत्तमोत्तमु त्रिलोक्यवासी श्रीराम. नाना खटपट आणि चटपट, नाना लटपट आणि चटपट, आत्मा नसता सर्व सपाट चौकडे श्रीराम. आत्म्याविन वेडे कुडे,
आत्मा विना बडे बापुडे, आत्मा विना बडे लोकडे श्रीराम श्रीराम. आत्मा ज्ञानी समजे
परम सुंदर आणि चतुर, जाणे सकळ सारासार, आत्म्याविना अंधकार वयलोके श्रीराम. सर्वांगी शील सावध, नाना भेद नाना वेद, नाना खेद आणि आनंद तेनेची करिता श्रीराम. रंगाळतो ब्रह्मादिक, ज्याच्या घरी पद्मिनी नारी, आत्मा तवरी आवरी धरी, आत्मा गेलिया शरीरी, बाह्याकारी अनुमानेना, नाना मनाच्या कल्पना आत्मयाचेनी श्रीराम. आत्मा शरीरी वास्तव्य करी, अवघे ब्रह्मांड विवरी भरी, वासना भावना परोपरी, किती म्हणून सांगाव्या श्रीराम. मनाच्या अनंत वृत्ती, अनंत कल्पना धरिती, अनंत प्राणी सांगो किती अंतर त्याचे श्रीराम.
कारणे धरणे वृत्ती सुवृत्ती धोरणे क्रोमणे रामे चुकावणे प्राणी मात्रासी एकाशी एक जपती तपती एकास एक खपती नपती चतुर्पणाची स्थिती गती चौकडे श्रीराम.
कारणे धरणे तौतबुद्धी तौतबुद्धी स्वपती नपती स्वरूपणाची स्थिती गती चौकडे
वृत्तीमध्ये परोपरी एकास एक चिंतरी कित्येक भक्त परोपरी एकास एक करीते श्रीराम.
मध्ये परोपरी एकास एक एक आत्मा आनंद परस्परे आत्मा ठाईचा भेद ही धरी
एक आत्मा अनंत भेद आत्मा ठाईचा अभेद भेद ही धरी श्रीराम. पुरुषास स्त्री पाहिजे स्त्रीस पुरुष पाहिजे नवरीस नवरी पाहिजे येतो घडे ना श्रीराम. पुरुषाचा जीव स्त्रियांची जीवी ऐसी माई उठा ठेवी विशेष सुखाची गोवी तेथे भेद आहे श्रीराम. तेथेच होती तत्पर पशुचे आहारी नर अनादरे वर्तते श्रीराम. आर भेदे देह भेद गुप्त प्रगट उदंड भेद ऐसाची जाणवा आनंद वेगवाला श्रीराम. त्या निरामधील शरीर अवनदकाची जळचरे अत्यंत मोठी श्रीराम. सूक्ष्म दृष्टी आणिता मना शरीराचा अंत लागेना मग तो अंतरात्मा अनुमाना कैसा येतो. देहात्मयोग शोधून पाहिला तेने काही अनुमानला स्थूळ सूक्ष्माचा गलबला गता गोवी श्रीराम. लता गोवी उभया कारणी अंतरात्मा कृपाळूपणे बहुता मुखी बोलिला श्रीराम. इति श्रीदास बोधे. जय जय रघुवीर. हा समासामध्ये अंतरात्मा असं पद्धतीनं म्हटलेलं आहे, आहे का नाही? आत्माराम म्हटलेलं आहे. आत्माराम म्हणजे तो राम, आत्मारूपी राम आपल्यामध्ये आहे म्हणून आपलं त्या ठिकाणी आराम चाललेला आहे. आपला अंतरातला राम गेला की आपला कायमचा आराम होणार आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा कामू की भ्रांत असता सर्व सुखाचा आरामू की भ्रांतासी कामू विषयावरी. भ्रांत माणसं आत्म्याला बघत नाहीत, विषयाला बघतात, देहाला बघतात. आणि निभ्रांत माणसं म्हणजे ज्ञानी माणसं आत्म्याला बघतात. म्हणून माणसाची अधिष्ठान दृष्टी असली पाहिजे. अधिष्ठान दृष्टी जर नसली, वरपंग दृष्टी असली तर तो मनुष्य फसल्या जातो. तो मनुष्य काय होतो? फसल्या जातो. अधिष्ठान दृष्टी म्हणजे त्या अधिष्ठानाची. कापड वेगवेगळे जरी असले त्याच्यामध्ये धागा एकच त्या ठिकाणी आहे.